आज विजयदशमी निमित्तानं सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. साईबाबांच्या शिर्डीमध्ये सुद्धा 107वी साई पुण्यतिथी उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरी होतीये. 4 दिवसांच्या या उत्सवामध्ये आज मुख्य दिवस असल्यामुळे सकाळी साईंच्या काकड आरतीनं प्रारंभ झाला. द्वारकामाईमधून साईंचा फोटो पोथीची सवाद्य मिरवणूक गुरुस्थान मार्गे समाधी मंदिरामध्ये पोहोचली. साईंचं मंगलस्थान होऊन भाविकांना दर्शनासाठी सोडण्यात आलेलं आहे. आज दसऱ्याचा सुद्धा दिवस आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी पाहायला मिळते आणि या सोहळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
शिर्डीच्या साईबाबांनी आपल्या हयातीमध्ये याच पालखी मार्गावरती भिक्षा मागून आपला गुजारा केला होता. आज देखील साईबाबांची पुण्यतिथी असल्यानं याच गोष्टीची आठवण ठेवण्यासाठी साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे ते भिक्षा झोळीचा कार्यक्रम जो आहे तो पालखी मार्गावर घेतला जातो. साईबाबा 5 घरी भिक्षा मागत होते आणि ज्या पद्धतीनं साईबाबा झोळी घेऊन घरोघरी जाऊन भिक्षा मागत होते, अगदी त्याच पद्धतीनं साईबाबा संस्थांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला जातो. भाविक जे आहेत ते रस्त्याच्या कडेला उभे राहून धन धान्य जे असेल, पैसे असतील किंवा इतर जे कडधान्य आहे ते बाबांच्या भिक्षा झोळीमध्ये जे आहेत ते या ठिकाणी टाकतात आणि साईबाबांच्या भिक्षा झोळी कार्यक्रम हा अत्यंत आनंदात आणि उत्साहात केला जातो. आपल्यासोबत साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी सध्या भिक्षा झोळी घेऊन आहेत. साहेब, काय सांगणार की कशा पद्धतीनं आजचा हा कार्यक्रम सुरू आहे?
भिक्षा झोळीच्या कार्यक्रमाला अत्यंत महत्व आहे, कारण बाबांनी त्यांच्या हयातीमध्ये दर दिवस जे आहे 5 घरं भिक्षा मागून आणायचे आणि आपल्या भक्तांना जे ते भोजन द्यायचं, म्हणजे अन्नदानाचं पवित्र कार्य जे जे बाबांनी आपल्या हयातीमध्ये केलं तेच बाबांचं कार्य जे ते संस्थांच्या मार्फत सुरू आहे. भिक्षा झोळी जी आहे, भिक्षा म्हणजे देणे जे आहे, म्हणजे त्याग वृत्ती जी आहे, वैराग्य जे आहे या भिक्षामध्ये आहे.
आज बाबांची झोळी घेऊन आपण आलेला आहात, कसं वाटतं साईबाबा म्हणून तुमचं दर्शन घेतलं जातं?
नाही, आम्ही बाबांचे शिष्य आहेत. बाबांचं जे आचरण जे आहे ते आम्ही पालन करत असतो आणि बाबांचं जे शिकवण जे आहे त्याची अनुभूती आम्ही घेत असतो. त्याच्यामुळं हा एकदम आनंदाचा सर्वोच्च क्षण आहे.
उच्च नीच आणि भेदभाव न जाणता वैराग्याचा ठेवा घेऊन जे आहेत ते भाविक जे आहेत ते या ठिकाणी भिक्षाझोळी कार्यक्रमात सहभागी होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी साईबाबांची झोळी परिधान करून भिक्षा घेतली जाते. मोठ्या प्रमाणावर जे आहे ते गहू, तांदूळ असतील, ज्वारी, बाजरी आणि त्याचबरोबर रुपये पैसे जे आहेत ते बाबांच्या झोळीमध्ये टाकले जातात आणि हा भिक्षाझोळी कार्यक्रम जो आहे तो सध्या सुरू झालेला आहे. भाविक मोठ्या उत्साहात आणि आनंदात या सहभागी होताना दिसून येत आहे. सुनील दवंगे, NDTV Marathi, Shirdi, Ahilyanagar.